तर ही स्वामी समर्थ महाराजांची पोथी आहे. नमस्कार, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. तर बघा, आपण आपलं जे देवघर आहे ते कसं ठेवलं पाहिजे. जसं आपण आपलं घर नीटनेटकं ठेवत असतो ना, तसं देवांचं देखील देवघर असतं. त्यामुळे मग देवघरामध्ये कोणकोणते देव असले पाहिजे, ते आपण कसे नीटनेटके ठेवले पाहिजेत, हे देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणि तेच मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जेवढं काही मला माहीत आहे ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा, देवघर जे आहे ते देव राहण्याची जागा असते, त्यामुळे त्या ठिकाणची जागा व्यवस्थित असणे, स्वच्छ असणं हे देखील फार महत्त्वाचं असतं. तर ते मी कशा पद्धतीनं ठेवते, कशा पद्धतीनं अरेंज करते सगळ्या गोष्टी, त्या आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला बघूयात मग मी माझं देवघर जे आहे ते कशा पद्धतीनं अरेंज करत असते. हे बघा, हे माझं लाकडी देवघर आहे, सागाचं देवघर आहे. आपल्या देवघरावरती कळस असू नये असं प्लेन देवघर जे आहे ते मी घेतलेलं आहे. तर थोडंसं पाणी वगैरे टाकून पुसलं की स्वच्छ असं निघतं, जास्त वेळ लागत नाही, अगदी स्वच्छ छान निघतं हे देवघर. हे बघा, देवघर ना आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरामध्ये देवघर नाही ना त्या घराला घरपण राहत नाही. आपल्या घरामध्ये छोटासा का होईना देवघर जे आहे ना ते असलं पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न आणि उत्साही राहतं. तर या ठिकाणी बघा, देवघर जे आहे ते मी छान असं पुसून घेतलेलं आहे. थोडंसं पाण्याचा वापर केल्यानंतर देवघर जे आहे ते छान असं पुसलं जातं. तुम्ही पूजा करता त्यावेळेस बघा बसायला असं आसन घ्या, त्यानंतर देवाची पूजा जी आहे ती सुरू करा. पूजा करताना नेहमी ताज्या पाण्याचा वापर करा. बोर वगैरे चालू केले होतं सकाळी, तर ताजं पाणी जे आहे ते मी भरून घेतलेलं होतं पूजेसाठी. आणि या ठिकाणी बघा, फुलं जी आहेत ती देखील ताजीच वापरायची आहेत. तर फारच कमी फुलं मिळत आहेत, जेवढी फुलं आहेत तर आता एवढ्याच फुलांनी पूजा करायची आहे. तर ताजे फुलं जे आहेत ते वापरायचे आहेत आणि जे कालचे फुलं असतात म्हणजे जे निर्माल्य असतं ते तुम्ही विसर्जित करू शकता किंवा मग ते तुम्ही झाडांना वगैरे देखील टाकू शकता.
देवपूजा ज्यावेळेस तुम्ही करत असताना त्यावेळेस बघा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा स्वच्छ असा मी धुवून घेतलेला होता. तर हा मोठा नंदादीप आहे. सकाळी लावल्यानंतर मग दिवसभर दिवा जो आहे तो चालू राहतो. तर दिवा जो आहे तो देवाचा तुम्ही तुपाचा असेल तर तो मात्र देवाच्या उजव्या हाताला ठेवायचा आहे आणि तेलाचा असेल तर तो मात्र देवाच्या डाव्या हाताला ठेवायचा आहे. बरेचसे नियम आणि बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या देवपूजा करत असताना आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजेत. तर या ठिकाणी बघा दिवा ज्यावेळेस तुम्ही प्रज्वलित करताना त्यावेळेस मात्र एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तुम्ही ज्यावेळेस दुसरा दिवा प्रज्वलित करत असता त्यावेळेस मात्र तो दिवा या दिव्यावरती धरायचा नाही, सेपरेट असा दिवा जो आहे तो लावून घ्यायचा आहे. छोट्या छोट्या नियमांचं पालन पूजा करत असताना आपण केलं पाहिजे.
दिवा जो आहे तो असा दुसऱ्या दिवाला प्रज्वलित करायचा नाही, तर सेपरेट दिवा जो आहे तो लावून घ्यायचा आहे. दिव्याला असा दिवा जो आहे तो लावायचा नाही.
देवघरामध्ये बघा देवांच्या फोटो लावताना त्या एकमेकासमोर लावू नये. तर अशा पद्धतीने सगळ्या देवांच्या फोटो ज्या आहेत त्या मी देवघरामध्ये लावून घेते. आणि बघा या ठिकाणी देवपूजा करत असताना हळदी कुंकू जे आहे ते स्वतःला लावून घ्यायचं आहे, त्यानंतर भस्म लावायची आहे आणि मगच पूजेला सुरुवात करायची आहे.
हा शंख आहे, तर शंखाच्या जर खाली असे आकडे वगैरे असतील तर ते तुम्ही तांदळामध्ये वगैरे ठेवू शकता, नाहीतर मग ह्या शंखाला तुम्ही पाण्यामध्ये ठेवायचं आहे. या शंखाला बघा अक्षदा वगैरे काही व्हायच्या नाही, अशीच पूजा करायची आहे. या ज्या कवड्या आहेत त्या कवड्याला देखील काय करायचं आहे की तांदळामध्ये ठेवायचे आहे. आणखीन 7 कवड्या ठेवायच्या. तर कवड्या ज्या आहेत ना तर अशा या तांदळामध्ये कवड्याला पूजायचं आहे. 7 कवड्या ज्या आहेत त्या देवघरात.
तर तुम्ही ज्यावेळेस देवाला फुलं वाहता त्यावेळेस बघा नेहमीच ताज्या फुलांचा वापर करा. तर या ठिकाणी बघा झेंडूची जी फुलं आहेत ती मी देवाला वाहत आहे. तर मला नेहमी देवाला वाहायला स्वास्तिकची मग शेवंतीची जी फुलं आहेत ती आवडतात, परंतु आज माझ्याकडे झेंडूची फुलं होती त्यामुळे झेंडूचीच फुलं मी देवाला वाहत आहे. तर जी फुलं आपल्याला भेटतात त्या पद्धतीने आपल्याला वाहावं लागतं. खूप थोडी फुलं आज भेटलेली होती, तर फुलं वगैरे वाहून झालेली आहे. देवपूजा जी आहे ती झालेली आहे, छान अशी पूजा झालेली आहे. या ठिकाणी बघू शकताय तुम्ही साईबाबांच्या मूर्तीला छान असं वस्त्र जे आहे ते घालत आहे. शिर्डीला गेल्यानंतर मी हे जे वस्त्र आहे ना ते घेतलेलं होतं. खूप मस्त मस्त छान असे वस्त्र आहेत. पांढरी शुभ्र अशी मार्बलची ही मूर्ती आहे.
तर साईबाबांना वस्त्र वगैरे घातलेले आहे, छान असा हार घातलेला आहे. तर बघा, पूजा जी आहे ती आपण ज्यावेळेस मनोभावे करत असतो बघा, त्यावेळेस आपल्याच मनाला खूप समाधान आणि प्रसन्न वाटतं आणि आपला दिवस जो आहे तो अगदी छान जातो. माझ्या तर बाबतीत नेहमीच असं होतं, ज्यावेळेस मी छान अशी पूजा करते त्यावेळेस माझा दिवस जो आहे तो खूप छान जातो आणि मग मी जे आहे ते छान मन लावून सगळे कामं जे आहे ते करण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा, दिवसाची सुंदर सुरुवात आपली देवपूजेने होत असते, त्यामुळे देवघर जे आहे ते आपलं छान असायला पाहिजे. पूजा जी आहे ती देखील आपण आपल्या पद्धतीनं करायला पाहिजे. तर या ठिकाणी पूजा वगैरे संपूर्ण झालेली आहे. देवाला धूप जो आहे तो देखील लावलेला आहे, दिवा लावलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करत असता बघा, त्यावेळेस तुम्ही कोणाशीही बोलू नका, शांत एकाग्रचित्तेने देवपूजा जी आहे ती करायची असते. तर बघा, या ठिकाणी भस्म जो आहे तो मला सुरुवातीलाच लावायचा होता, मात्र भस्म जो आहे तो काही भेटत नव्हता, त्यामुळे आता भस्म वगैरे लावून घेत आहे. तर पूजा माझी छान झालेली आहे.
आपल्या देवघरामध्ये एकापेक्षा दोन मूर्ती किंवा फोटो ज्या आहेत त्या ठेवायच्या नाहीत, तर एकच मूर्ती जी आहे ती देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याचप्रमाणे बघू शकताय तुम्ही या ठिकाणी जे गणपती बाप्पा आहेत ना ते उजव्या सोंडेचे नाहीत, डाव्या सोंडेचे आहेत. तर डाव्या सोंडेचा गणपती जो आहे ना तो आपल्या देवघरात ठेवायचा आहे. उजव्या सोंडेच्या गणपतीचे नियम फार कडक असतात. आणि या ठिकाणी बघा, ह्या ज्या कवड्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत आणि या ठिकाणी साईबाबा.
देवघरामध्ये ज्यावेळेस तुम्ही स्तोत्र वगैरे म्हणत असतात ते बघा मोठ्या आवाजात म्हणायचे आहेत आणि ज्यावेळेस तुम्ही मंत्र म्हणतात ते मात्र मनातल्या मनात म्हणायचे आहे. तर या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे 11 माळी जप जो आहे तो मी नित्यनियमाने करत असते आणि त्यानंतर पोथी वगैरे वाचून घेत असते. 11 माळी जप झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची जी पोथी आहे ती मी वाचत असते. रोजचे 3 अध्याय जे आहेत ते मी घेत असते. बघा, 3 अध्याय म्हणजे नित्यसेवेमध्ये येतात आणि ज्यावेळेस तुम्ही गुरुवारचं पारायण करता, 11 गुरुवार करताना त्यावेळेस मात्र तुम्हाला एका बैठकीमध्ये संपूर्ण अध्याय जे आहेत ते वाचायचे आहेत. त्यानंतरच तुमचं जे पारायण आहे ते कंप्लीट होतं. ज्यावेळेस मी 11 गुरुवार करेन ना त्यावेळेस ती पूजा मी कशा पद्धतीनं करते, कसं पारायण करते हे मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार आहे. तर आता सध्या मी रोजचे 3 अध्याय जे आहेत ते वाचायला घेत आहे. 11 माळी जप जो आहे तो माझा झालेला आहे. त्यानंतर मग 3 अध्याय घ्यायचे आहेत वाचायला. त्यानंतर तारक मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. तर अशा पद्धतीने रोजची दिनचर्येची जी पूजा आहे ती मी करत असते. त्यानंतर मग लिंग पूजा वगैरे करायची असते. तर अशा पद्धतीने देवपूजा जी आहे आणि देवपूजेचं जे रुटीन आहे माझं ते मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. छोट्या छोट्या गोष्टी नेहमीच लक्षात ठेवल्या पाहिजे.
रोजची दैनंदिन देवपूजा करत असताना आपण कोणकोणत्या गोष्टींच्या नियमांचे पालन केले पाहिजे, पूजा करत असताना आपण कशा पद्धतीनं केलं पाहिजे, देवघर जे आहे ते आपण कसं ठेवलं पाहिजे, या सर्व गोष्टी आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.